बघा, प्रति चौरस मीटर रुपये सहाशे प्रमाणे एक आयाताकार भूखंडाची किंमत चार लाख वीस हजार आहे. या भूखंडाची लांबी पस्तीस मीटर असेल तर रुंदी किती सर? आयताकृती भूखंड आहे ज्याची प्रति चौरस मीटर सहाशे प्रमाणे एकूण किंमत चार लाख वीस हजार आहे. हे चार लाख वीस हजार इथं मांडा. त्या भूखंडाची ही काय आहे एकूण किंमत. ओके, लक्ष द्या, याला भागीला सहाशे, सहाशे रुपये प्रति चौरस प्रति चौरस मीटर प्रमाणे या भूखंडाची एकूण किंमत चार लाख वीस हजार आहे. ओके, लक्ष द्या, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, साहीन सात बेचाळीस, त्यावर हे उरलेले दोन शून्य. हे उत्तर सातशे काय आलं हो सर? तर सातशे चौरस मीटर हे असणार त्या त्या भूखंडाचं त्या भूखंडाचं क्षेत्रफळ. आयात आकृती असल्या त्या भूखंडाचं हे सातशे चौरस मीटर क्षेत्रफळ आहे. लक्ष द्या, आता भूखंड आयात आकृती आहे म्हणजे आयाताचे क्षेत्रफळ आणि ते काढण्याचं सूत्र काय? लांबी गुणिला रुंदी. याला आयाताचं क्षेत्रफळ म्हणण्यापेक्षा या भूखंडाचं क्षेत्रफळ, ओके, असं म्हणू. भूखंड आयात आकृती आहे आणि आयाताचं क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी. इथं त्या भूखंडाची लांबी दर्शवली, लांबी आहे पस्तीस मीटर, गुणिला रुंदी काढायची सर. आणि या भूखंडाचं क्षेत्रफळ सातशे चौरस मीटर आलं कसं कळालं तुम्हाला? भूखंडाची एकूण किंमत भागीला सहाशे रुपये हा प्रति चौरस मीटर दर, हा भाग देऊन आलेलं उत्तर सातशे चौरस मीटर हे या भूखंडाचं एकूण क्षेत्रफळ आहे. ते क्षेत्रफळाच्या रकान्यामध्ये सातशे चौरस मीटर. ओके, आता लेकरांनो सातशेकडे जाताना हे पस्तीस रुंदीसोबत गुणिला असलेले भागीला मांडा, समोर ही एकटी रुंदी सर. ओके, पस्तीस दोन्ही सत्तर, त्यावर हे उरलं शून्य, म्हणजे हे उत्तर आलं मीटरमध्ये वीस मीटर ही आहे लेकरांनो रुंदी त्या भूखंडाची. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.